आजचा विषय आहे चोर आणि लुटारू हा विषय आहे आणि तो विषय तुम्ही संपूर्ण पाहिला तर तुम्हाला कळेल. म्हणून आज एक नवीन विषय आपण पाहूया, चोर आणि लुटारू. त्याचं वचन आहे योहान शुभवर्तमानाचा दहावा अध्याय आणि याचं एक ते दोन या वचनामध्ये बघा. प्रभू येशू ख्रिस्ताचे जे असतात त्यांना मेंढरे म्हटलेले आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचे जे असतात म्हणजे त्याच्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या म्हणण्याप्रमाणे चालणारे, म्हणजे वचन ऐकून नाही तर प्रभू येशू ख्रिस्त आत्म्याने सांगत असतो आणि त्या आत्म्याच्या प्रेरणेने जे चालतात त्यांना मेंढरं म्हटलेलं आहे. आणि हे जे मेंढरं असतात ते राहतात मेंढवाड्यामध्ये. आणि मेंढवाडा कशाला म्हटलेला आहे तर जे वचनाची जी चौकडी असती त्या चौकडीमध्ये वचनाच्या नियमामध्ये जे चालतात तो मेंढवाडा असतो. बघा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात बाप्तिस्मा, आपल्या कुटुंबासह रोज प्रार्थना, दान करणे आणि देवाचे भय बाळगणे असं जर जो करतो तो मेंढवाड्यातला असतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावा वचनाचे पालन करणे म्हणजेच मेंढवाड्यात राहणे होय. आणि आपण ज्यावेळेस वचन वाचतो आणि त्या वचनाप्रमाणे ज्यावेळेस आपण चालतो त्यावेळेस आपण जो मेंढवाडा आहे म्हणजे वचनाच्या चौकटीमध्ये आहे तो त्याच्यामध्ये आपण राहतो असा त्याचा अर्थ आहे. बघा, मेंढवाड्यात राहतो. बघा, आता माझ्यापूर्वी जे आले ते चोर व लुटारू होते. आणि मग कोण होते म्हटले चोर व लुटारू, तर त्या देवांचे नाव आमोन, असेरा, अष्टोरेत, बाल, बालजबूल, कमोश, दागोन, मोलक हे अशा प्रकारचे जे देव होते त्या देवांचे नादी इस्रायली लोक लागले होते आणि त्यांना म्हटले ते चोर आणि लुटारू होते असं तो वचन आहे. बघा, आता लांडगा मेंढराचे दानादान करीतो असं ते वचन आहे योहान कृषी वर्तमानाचा दहावा अध्यायाचा बारा वचन. आणि लांडगा म्हणजे सैतान आहे आणि सैतान हा मंडळीमध्ये येऊन आणि त्या मेंढरांची फाटाफूट करत असतो. त्याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताने हे सांगितलेलं आहे, लांडगा मेंढरामध्ये येतो आणि त्यांची ती दानादान करतो. मोलकरी लांडग्याला पाहून मेंढरे सोडून पळून जातो असं वचन आहे. बघा, योहान कृत शुभवर्तमान याचा दहावा अध्याय याचा बाराव्या वचनामध्ये म्हटलेलं आहे. आणि हे मोलकरी कोण होते तर प्रभू येशू ख्रिस्ताच्या अगोदर जे मेंढर चारत होते त्यांना मोलकरी म्हणतात. ते अलीशा, एलिया आणि दावीद राजा याविषयी ते वचन आहे आणि हे परमेश्वराचे मेंढर चारत होते. त्याच्यानंतर दुसरे पण काही मेंढ मोलकरी होते आणि ते होतं एक मोसे, त्याच्यानंतर यहोशवा, यजरा. बघा, परमेश्वराने ज्यावेळेस सांगितलं मोशेला आणि यहोशवाला तर म्हटलं आपल्या पायात ते पायतान काढ म्हटला, कारण तुम्ही ते या मेंढरांना सोडवण्यास योग्य नाही. तर तर अशा प्रकारे ते मेंढ मेंढर होते, मेंढर मेंढपाळ होते ते मोलकरी. बघा, आता दुसऱ्या मेंढरांसाठी मी आपला प्राण देतो असं वचन आहे बघा. आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताने क्रुसावर आपला प्राण दिलेला आहे मेंढरांसाठी, पण मोलकऱ्यांनी प्राण दिलेला नाही. मोलकरी पळून जातात बघा, कारण ती त्यांची मेंढरं नसतात. आणि म्हणून हे जे वचन आहे प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो मेंढरासाठी प्राण देतो. बघा, चोर आणि लुटारू जो असतो तो वरून येत असतो. जो चोरी करायला असतो तो दारातून येत नसतो, तो तो वरून किंवा कोणत्या तरी बाय बाजूने येतो तो आणि मेंढरं चोरून घेऊन जात असतो, असं दहाव्या योहानाच्या दहाव्या अध्यायाच्या पहिल्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, चोर व लुटारू हा वरून येत असतो. परंतु जो मेंढरांचा धनी असतो तो मेंढपाळ असतो, तो दाराने येत असतो, असं वचन आहे बघा योहान कृत शुभवर्तमानाचा दहावा अध्याय त्याच्या दुसऱ्या वचनामध्ये म्हटलेलं आहे की जो धनी असतो मेंढपाळांचा, ज्याची स्वतःची मेंढरं असतात, ते नेण्यासाठी तो दारातूनच प्रवेश करीत असतो, असा प्रकार आहे. बघा आता पुढे बघा, मेंढराचे तीन कळप आहेत आणि ते तीन कळप कोणते येतात? तर शहाण्या कुमारिका, मूर्ख कुमारिका आणि नीतिमान लोक. तर शहाण्या कुमारिका असतात दोन बाप्तिस्मा घेतात, म्हणजे पाण्याचा आणि पवित्र आत्म्याचा, आणि मूर्ख कुमारी एकच बाप्तिस्मा घेते ते पाण्याचा. आणि नीतिमान लोक बाप्तिस्मा घेत नाहीत, ते इतर धर्मातले नीतिमान लोक असतात. बघा हे मेंढवाड्यातली नाहीत, कोणते नीतिमान लोक हे मेंढवाड्यातले नाहीत, कारण प्रभू येशूचे वचन माहीत नसलेले हे इतर धर्मातले नीतिमान लोक आहेत. आणि त्याचं वचन कुठं आहे तर मत्तयाचा पंचवीसावा अध्याय एकतीस ते चाळीस या वचनामध्ये म्हटलेलं आहे, शेरडांना मेंढरापासून तो वेगळं करतो, नीतिमान लोकांना दुसऱ्या स्वर्गात घेऊन जातो, तेव्हा एक कळप एक मेंढपाळ होतो, असं वचन आहे बघा योहानाच्या दहाव्या अध्यायाचं सोळाव्या वचनामध्ये म्हटलेलं, एक कळप एक मेंढपाळ. मग शहाण्या कुमारिका, मूर्ख कुमारिका, नीतिमान हे तिन्ही ग्रुपचे लोक जेव्हा स्वर्गामध्ये जातील त्यावेळेस हे वचन पूर्ण होईल. बघा त्यांना नेण्यासाठी मग तो कसा कसा येत असतो बघा तीन वेळेस. तर पहिलं येणं त्याचं चोरासारखं आहे, त्यावेळेस शहाण्या कुमारिकांना घेऊन जातो. दुसरं येणं आहे त्याचं घोड्यावर बसून, त्यावेळेस मूर्ख कुमारिका आणि यहुदी लोकांना घेऊन जातो. त्याच्यानंतर तिसरं येणं जे आहे ते ढगावर बसून येणं आहे, ते नीतिमान लोकांना तो घेऊन जात असतो. असं त्याचे तीनदा तो येतो असतो बघा. बघा मेंढपाळ आत्म्यात येतो, चोर डोक्यात येतो. आत्म्याच्या शिक्षणात चाला गलतीकरास पत्र पाचवा अध्याय सोळा वचन. चोर हा वरून येत असतो म्हणजे डोक्यातून येत असतो, परंतु प्रभू येशू ख्रिस्त हा आत्म्यात येत असतो म्हणजे दारातून येत असतो, आणि चोर हा वरून येत असतो, डोक्यातून येत असतो. म्हणून हे विषय आज आपण हे.